डुबकून नदीत उडी मारली आणि नदी पार करून पलीकडल्या झाडाजवळ गेला. कोण जिंकला आता? कासव जिंकला. ससा नदीच्या काठावर पाण्यामुळे अडकला. ससा घरी आला. ससानं विचार केला, चिंतन केलं, मनन केलं आणि त्याला कळालं की नेमकं चूक काय झाली. तो पुन्हा कासवाकडे गेला आणि कासवाला काय म्हणाला? पहिल्यांदा मी झोपलो होतो म्हणून हरलो, दुसऱ्यांदा तुझा वेग कमी होता म्हणून तू हरला आणि तिसऱ्यांदा पळलो होता, आपण जगात सगळ्यात पुढे आहोत. आता रस्त्याची अडचण येईल का कोणाला काही? नाही. चला, मागे बसा. ना ससा हरणार ना कासव हरणार. तर आपल्यामध्ये काही ससा आहेत आणि काही कासव आहेत. कोणी कोण्या विषयात हुशार आहे, कोणी दुसऱ्या विषयात हुशार आहे. त्यांनी काय करायचं? जो विषय आपल्याला चांगला येतो तो विषय शेजाऱ्याला शिकवायचा आणि जो विषय आपल्याला येत नाही, ज्याला येते त्याच्याकडून तो विषय शिकून घ्यायचा. या कासव आणि सशाच्या गोष्टीप्रमाणे आपलं बिहेवियर म्हणजे आपली वागणूक असावी. चला. बघा, तुम्ही दररोज 5 वाजता जरी आले फ्रेश होऊन, तरी 5 ते 6.